जमीन त्या एस बी टीचे सेंद्रिय खत वापरलेले आहे.
एस बी टीचं सेंद्रिय खत आणि एन बुस्टर त्याच्यामध्ये घेतलेले दोन बॅग, बरोबर.
एन बुस्टर घेतलेले आहे. हो, मिक्स डोस टाकलेला आहे, नंतर टाकलेला आहे.
असा मिक्स डोस तुम्ही तणनाशक फवारल्यानंतर केला. त्यानंतर दुसरा जो आपण म्हणतो आपण निंदणी नंतर जो डोस असतो तो कोणता वापरला होता?
हा रासायनिकचा डोस. हा निंदणीनंतर जो डो आम्ही डोस केलेला आहे ना, दहा सव्वीसची एक बॅग आणि एकोणीसची एक बॅग, या दोन बॅगा टाकलेल्या.
अच्छा, ह्या दोन बॅग आणि त्याच्यासोबत काय घेतलं?
पुन्हा परत ग्रीन भूमीच्या दोन बॅगा टाकल्या आम्ही.
दोन बॅगा त्या आणि ह्या दोन बॅगा रासायनिकच्या, बरोबर आहे.
हा या दोन बॅगा रासायनिकच्या दोन बॅगा,
तर म्हणजे अशा एकूण चार बॅग तुम्ही चार निंदणी नंतरचा डोस केला, बरोबर.
चार बॅग टाकलेल्या आहे, निंदणीनंतर टाकलेले आहेत. हो.
तर म्हणजे सुरुवातीच्या दहा बॅग, <clears throat> नंतरच्या परत ग्रीन भूमीच्या दोन, एन बुस्टरच्या दोन आणि तुम्ही थोडं युरिया सुरुवातीला एक चटका घ्यायला तुम्ही ते वापरलं होतं आणि निंदणीनंतर दहा सव्वीस एक आणि एकोणावीस एकोणावीस एक आणि ग्रीन भूमीच्या दोन, म्हणजे एक सरासरी जर बघितलं तुमच्या एक सोळा सोळा ते अठरा बॅग तुम्ही या एकंदरीत रासायनिक आणि एस बी टीच्या अशा मिळून, हा बरोबर.
हा नंतरच्या त्या हा नंतर टाकले ते. हो, युरिया वापरली ते एकोणीसशे दोन बॅगा या एस बी टी वापरलेले आम्ही. हो.
एक एकरी जर हा खर्च जर पकडला आपण, एक सरासरी खर्च या रासायनिक आणि प्लस याचा, तर एक किती खर्च झाला असेल बेसल डोसवर तुमचा?
हो, एस बी टीचा साधारण आमचा डोसपर्यंत आता हे पंधरा एक हजार रुपये खर्च असेल आमचा.
म्हणजे खतं आणि औषधं मिळून, औषधांच्या फवार फक्त एक फवारणी, कोणती फवारणी केली?
हा टोटल. फवारणी फक्त एक फवारणी केलेली आम्ही या प्लॉटला, एकच फवारणी केलेली. आपलं साधं एम पंचेचाळीस पावडर होती आणि हे होतं मार्शल होतं,
हा <laughs> कुणी विश्वास नाही ठेवणार तुम्ही एका फवारणीमध्ये.
मार्शल होतं. हा हो, मार्शल होतं.
बाकी आपल्या पोषक फवारण्या ज्या क्रॉप बुस्टर वगैरे त्याच्या,
नाही नाही नाही, त्या त्यानंतरच्या नंतर आम्ही घेतली ती निन्नी नंतर ती क्रॉप बुस्टरची, आणि त्याला जोड हे होतं आपलं कॉम्बी बुस्टर होते.
हा हा अच्छा अच्छा, म्हणजे पोषक फवारण्या आणि आपल्या ह्या रासायनिकची जी एक फवारणी, अशा दोन तीन फवारण्या तुम्ही केलेल्या आहे.
हो, दोन तीन फवारणी केलेली.